गुंडा नहीं, इस शहर का बाप है manya surve. हा डायलॉग ऐकून तुम्हाला कळलंच असेल मी कोणाबद्दल बोलतेय ते. येस, मी बोलतेय अर्थातच मन्या सुर्वेबद्दल. मंडळी, मुंबईच्या गुन्हेगारी विश्वाच्या इतिहासात अनेक encounter झाले, पण तुम्हाला माहितीये का पहिला encounter कोणाचा झाला होता? तो होता मन्या सुर्वेचा. पण अभ्यासात हुशार असणारा manya surve गुन्हेगारी विश्वात कसा आला आणि मन्याची एवढी दहशत निर्माण कशी झाली? मन्याचा आणि दाऊदचा कधी संबंध आला होता का? त्याचा encounter नेमका कसा झाला आणि कोणी केला, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात Maharashtra पोलीस अकादमीतून उत्तीर्ण होणारा प्रत्येक नवीन हवालदार बॉम्बे म्हणजेच आत्ताच्या मुंबई येथे नियुक्ती करू इच्छित होता. त्या काळी मुंबईला सत्तेचा खजिना मानला जात असे, पण त्याच काळात मुंबईत अपहरण, कॉन्ट्रॅक्ट किलिंग आणि खंडणी ही रोजचीच घटना होती. बॉम्बेवर ताबा मिळवण्यासाठी अनेक टोळ्या आपापसात लढत होत्या. करीम लाला, बाबू रेशीम आणि बडा राजनसारखे गुंड एकमेकांना मागे टाकण्यासाठी स्पर्धा करत होते. याचाच परिणाम असा की लोकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण झालं आणि पोलिसांच्या निष्क्रियतेमुळे ते सर्व नाराज सुद्धा झाले. याचवेळी ऐंशीच्या दशकात मुंबईतील वडाळा भागात पोलीस आणि गुंड यांच्यात घडलेली manya surve encounter ही घटना म्हणजे देशातील पहिलं encounter मानलं जात होतं. पण मन्या सुर्वेची दहशत कधी सुरू झाली? तर तो काळ होता एकोणीसशे सदुसष्टचा. माजी पोलीस अधिकारी इसाक बागवान यांनी आपल्या आत्मचरित्रात मन्या सुर्वेवर विस्तृत लिहिलंय. मन्या सुर्वेचा जन्म एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये रत्नागिरीत झाला. पुढे तो मुंबईतच शिकला आणि वाढला. manya surve याचं खरं नाव मनोहर अर्जुन सुर्वे असं होतं. त्याच्या टोळीतील सदस्य त्याला मन्या म्हणत असल्याने पोलीस रेकॉर्डमध्येही त्याचं नाव manya surve या नावाने नोंदवलं गेलंय. त्याने मुंबईच्या कीर्ती कॉलेजमधून बी एस सी ही पदवी प्राप्त केली. रेकॉर्डनुसार त्याला बी एस सी मध्ये पंच्याहत्तर टक्के गुण मिळाले होते. अभ्यासात हुशार असलेला मन्या त्याच्या भावामुळे म्हणजेच भार्गवमुळे या गुन्हेगारीच्या क्षेत्रात आला. भार्गव त्या काळी दादर भागात खंडणी उकळायचा. पुढे खंडणीवरून मन्या आणि भार्गवचे दाते दांडेकर टोळीशी वाद झाले. त्यावरून मन्या आणि भार्गवने दांडेकरचा खून केला. या हत्येप्रकरणी त्यांना अटक करण्यात आली. त्यांच्यावर खटला चालवण्यात आला आणि जन्मठेपेची शिक्षा त्यांना सुनावण्यात आली. शिक्षेनंतर त्यांची रवानगी पुण्यातील येरवडा कारागृहात करण्यात आली. मात्र मन्या पोलिसांच्या ताब्यातून पळून गेला. पुढे पोलिसांनी त्याला परत अटक केली. मात्र कारागृहात त्याचं एकाशी कडाक्याचं भांडण झाल्याने त्याला रत्नागिरी कारागृहात हलवण्यात आलं होतं. या तुरुंगात असताना त्याने उपोषणात भाग घेतला, ज्यामुळे तो काही दिवसातच आजारी पडू लागला. त्यामुळे पोलीस अधिकाऱ्यांनी त्याला जवळच्या रुग्णालयात नेलं. manya surve याने रुग्णालयात दाखल झाल्याचा फायदा घेत पोलिसांना चकमा देऊन रुग्णालयातून पळ काढला. तिथून तो पुन्हा मुंबईत आला. मुंबईत आल्यानंतर त्याने छुप्या पद्धतीने खतरनाक टोळी तयार करण्यास सुरुवात केली आणि मन्या सुर्वेचा मन्या भाई झाला.
एकोणीसशे सत्तर ते ऐंशीच्या काळात manya surve याने मुंबईवर राज्य केलं. तो dawood ibrahim आणि त्याचा मोठा भाऊ शब्बीर इब्राहिमचा कट्टर शत्रू होता. त्याच्या भीतीने दोन्ही भाऊ फारसे बाहेर पडले नाहीत. दाऊदला जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या मन्या सुर्वेला लोक घाबरत होते. त्यासोबत अमर नाईक, अरुण गवळी आणि दाऊद इब्राहिमच्या टोळ्याही त्यावेळी मुंबईत विस्तारत होत्या. दरम्यान त्याने दाऊदच्या भावाचीही हत्या केली. पुढे मन्या सुर्वेच्या टोळीने मे एकोणीसशे ऐंशी मध्ये दादरमधून अँबॅसेडर कार चोरली आणि त्यात बसलेल्या लक्ष्मी ट्रेडिंग कंपनीला लुटलं. यानंतर या टोळीने मन्या सुर्वेचा मित्र शेख मुनीर याचा शत्रू असलेल्या धारावीतील काळा किल्ला परिसरात शेख अजीजवर खुनी हल्ला केला. नंतर त्याने गोवंडीमध्ये एक लाख सव्वीस हजार रुपये आणि सायनमधील कॅनरा बँकेत दीड लाख रुपयांचा ऐवज लुटला. पुण्यातील येरवड्यातील वास्तव्यामुळेच मन्याला अंडरवर्ल्डचा बादशाह बनण्यास मदत झाली. मन्याची गुन्हेगारीही त्यामुळे वाढली. मन्याचा विश्वास हजार पटीने वाढला होता. तो आता कोणालाही दिवसाढवळ्या खल्लास करू लागला होता. तत्कालीन अंडरवर्ल्डमधील हाजी मस्तान, बाटलीवाला यांच्यासारख्या टोळ्यांना आणि नव्याने उदयास येत असलेल्या दाऊद गँगला तो उघड आव्हान देत होता. एवढा मोठा गुन्हेगार फरार होणं म्हणजे मुंबई पोलिसांच्या प्रतिष्ठेला डाग लागल्यासारखं होतं. अनेक महिने पोलिसांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी तो फरार झाला. खरं तर मन्या सायन्सचा विद्यार्थी होता, त्यामुळे रसायनाची त्याला ओळख होती. कुठलाही गुंड दहशत पसरवण्यासाठी बंदूक किंवा चाकू सुऱ्याचा वापर करायचे, पण मन्या दहशत पसरवण्यासाठी ऍसिड हल्ला करायचा. हळूहळू मन्याची दहशत वाढत होती आणि पोलिसांची डोकेदुखी सुद्धा. या सर्वच धोकादायक टोळ्यांमुळे लोकांमध्ये भीती वाढल्याने मुंबई पोलिसांनी विशेष encounter पथक तयार केलं. बड्या गुन्हेगारांचा खात्मा करणं हे या पथकाचं काम होतं. मुंबई पोलीस अधिकारी इशाक बागवान यांच्या पथकाने प्रथम manya surve याला लक्ष्य केलं. त्याच्या टोळीवर त्वरित कारवाई करण्यात आली आणि त्याच्या अनेक साथीदारांना अटक करण्यात आली, पण तो तरीही पकडला गेला नाही. पुढे मन्या गँगचा मुकाबला करण्यासाठी पोलिसांनी एक विशेष टीम तयार केली, ज्याला encounter स्क्वॅड असं नाव देण्यात आलं. पुढे ते गुन्हे शाखा म्हणून ओळखलं जाऊ लागलं. या प्रकरणाची कमान मगाशी म्हटल्याप्रमाणे मुंबई पोलीस अधिकारी राजा तांबट आणि इशाक बागवान यांच्याकडे सोपवण्यात आली. यानंतर पोलीस पथकाला मन्या सुर्वेची मैत्रीण विद्या जोशीची माहिती मिळाली. मुंबई पोलिसांनी विद्या जोशीवर दबाव आणला आणि मन्या सुर्वेने आत्मसमर्पण केल्यास तिचा जीव वाचेल असं तिला सांगण्यात आलं. तसं न केल्यास दोघांची हत्या केली जाईल. पोलिसांच्या दबावाखाली विद्या जोशी यांनी त्यांना पाठिंबा देण्याचं मान्य केलं. त्यानंतर अकरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी मिळालेल्या टीपनुसार इसाक बागवान, राजा तांबट, भिडे, परांडे आणि शिर्के आंबेडकर कॉलेजजवळ गेले. आंबेडकर कॉलेजजवळ पोहोचल्यानंतर पोलिसांनी मन्याची वाट पाहिली. काही वेळाने एक टॅक्सी कॉलेजजवळ आली. त्यात manya surve एका महिलेसोबत होता. मन्या कुठेही गेला तर त्याच्या कमरेला पिस्तूल असतं आणि ऍसिड बॉम्ब सुद्धा. बागवान यांनी मन्याला हाक मारली तेव्हा मन्याने मागे वळून पाहिलं. पोलिसांनी आपल्याला घेरलंय हे लक्षात येताच मन्याने बागवान यांच्यावर गोळीबार केला. तेव्हा बागवान यांनी ती गोळी चुकवली. त्यानंतर बागवान यांनी एक गोळी मारली आणि ती बरोबर मन्याला लागली. पोलीस अधिकारी तांबट आणि शिर्के यांनीही मन्याला गोळी मारली. तेव्हा जखमी होऊन मन्या खाली पडला. तसंच पोलिसांनी त्याला पकडलं.
पोलिसांनी मन्याला सायन रुग्णालयात दाखल केलं, पण मन्याचा त्यात मृत्यू झाला होता. मुंबईतील गुंड विरुद्ध पोलिसांनी केलेली ही पहिलीच चकमक होती. मुंबईतील हा पहिला encounter होता. या कामगिरीसाठी बागवान, तांबट आणि भिडे या पोलीस अधिकाऱ्यांचा पोलीस शौर्य पदकाने सन्मान करण्यात आला आणि याच प्रकरणातून शहरातील गुन्हेगारी अंडरवर्ल्डच्या नव्या अध्यायाची सुरुवात झाली. अशा प्रकारे या चकमकीची नोंद पोलीस डायरीत आणि देशाच्या इतिहासात झाली. याच घटनेवर आधारित शूटआउट ॲट वडाला हा चित्रपटही पुढे बनवण्यात आला, ज्यामध्ये जॉन इब्राहिमने मन्या सुर्वेची भूमिका साकारली होती. गुन्हेगारी विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.